बारामती मतदारसंघाचे निरीक्षक सुरेशआबा पालवे पाटील यांचे फासे पारधी समाजातील नागरिकांना विविध अडीअडचणी संदर्भात शब्द. बारामती विधानसभा मतदारसंघातील फासे पारधी समाजातील प्रतिनिधी व नागरिकांना माननीय नामदार अजितदादा पवार यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या समस्या माननीय सुरेशआबा पालवे पाटील यांच्या माननीय नामदार अजितदादापर्यंत पोहोचवण्यासाठी विनंती केली. या समाजाच्या अडीअडचणी व समस्या जशाच तशा अजितदादापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा शब्द सुरेश पालवे पाटील यांनी दिला. राष्ट्रवादी काँग्रेस भवन बारामती या ठिकाणी बारामती विधानसभा निरीक्षक माननीय श्री सुरेशआबा पालवे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये फासे पारधी समाजातील महिलांचा व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघाच्या निरीक्षकपदी निवड झाल्यापासून सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुरेशआबा पालवे पाटील व माननीय किरणदादा गुजर व सहकारी यांनी बूथ कमिटी बूथ बांधणी सुरू केली असून ठिकठिकाणी बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. या बैठकांच्या आयोजनामध्ये जिल्हा नियोजन समिती सदस्य सुरेशआबा पालवे पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.